नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. खानापूर atpadi मतदारसंघाचे माजी आमदार स्वर्गीय शहाजी बापू पाटील यांचे सुपुत्र शहाजी बापू पाटील ग्रामीण औद्योगिक वसाहत सहकारी संस्था मर्यादित विटा तसेच खानापूर तालुका सहकारी सुतगिरण घानवड या दोन्ही संस्थांचे माजी चेअरमन कैलासवासी माणिकतात्या शहाजीराव पाटील यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक समस्त साळुंखे पाटील परिवार पारे. पुष्पांजली कार्यक्रम 21 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता जय मल्टीपर्पज हॉल विटा येथे होणार आहे. तसेच सकाळी 9 वाजता युवा कीर्तनकार आकाश महाराज पाटील यांच्या कीर्तनाचा देखील कार्यक्रम संपन्न होणार आहे. मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ईश्वरपुरात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. शहर बंद ठेवून नागरिकांनी आमदार Padalkar यांचा तीव्र निषेध केलाय. या आंदोलनादरम्यान वातावरण तणावपूर्ण झाल्याने पोलीस आणि नागरिकांमध्ये झटापटी झाली आहे. यावेळी प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून असंख्य कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर दुसरीकडे आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर यांचा कडाडून विरोध केलाय.
ईडी ईव्हीएम एमएमएस गद्दार, ईडी ईव्हीएम एमएमएस गद्दार, भोंकने वाली फौज तो तेरी सारी है, पर कभी न जंजीरों में जकड़ा jayantpatil साहेब हमारा. अभी सब पे भारी है, अभी सब पे भारी है. तभी तो jayantpatil साहेब बोलते हैं, तभी तो jayantpatil साहेब बोलते हैं, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है.
अक्षर वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे ते अतिशय चुकीचे, अतिशय नालायक माणूस आहे तो. त्यांच्या हातून बऱ्याच गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी त्यांना चुकीच्याच केलेल्या आहेत. आमच्या समाजाचा असून सकट तो ना आमच्या समाजाला मान खाली घालायला लावलेले आहे. आता गोपीचंद पडळकर यांना मुख्यमंत्र्यांनी व्यसन घालावी, जसं शेतकरी आपल्या जनावराला व्यसन घालतो तसं त्या गोपीचंद पडळकरला व्यसन घातली पाहिजे आणि व्यसनीला मुख्यमंत्र्यांनी जोरात हिसका मारला पाहिजे, तिची नाकपुडी फुटली पाहिजे, त्याशिवाय त्याला कळणार नाही.
Padalkar यांच्या अश्लाघ्य वक्तव्य प्रकरणी मी माझ्या समस्त राष्ट्रवादी डॉक्टर सेल श्री शरदचंद्र पवार गटातर्फे त्याचा निषेध करतो. अतिशय खालच्या पातळीवरचं बोलून आणि त्याला समर्थन देऊन हे महाराष्ट्रातील भाजप काय साध्य करत आहे याचा एकदा मुख्यमंत्री फडणवीस यांनी खुलासा करावा. हे वाचाळवीर नुसते हे एकटेच नाहीत, त्याच्याबरोबर ती नितेश राणे, चित्रा वाघ तसेच अन्य कंपू देखील या सोबतीला सतत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विचलित करण्याचं काम करत आहे. तरी या सर्व गोष्टींना मुख्यमंत्री आपलं पाठबळ आहे का याचं कुठेतरी इथं विचार करण्याची वेळ येत आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन होत आहे. Padalkar म्हणजे हा Padalkar आहे का, हा आमदार आहे का? मुख्यमंत्र्याचा एक पाळलेला माणूस म्हणजे हा Padalkar. हा पडळकरांनी अशा शब्दात आमच्या jayantpatil साहेब व त्यांच्या कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्या मार्फत असे शब्द बोलले आहेत ते आम्ही आता बोलू शकत नाही. का तर ह्या पडळकरांनी जाहीर माफी मागावी आणि मुख्यमंत्र्यांना मी एकच सांगू शकतो की ह्यांचा राजीनामा घ्यावा. असे आमदार झाल्यावर महाराष्ट्र कसं चालायचा? आज मुख्यमंत्री साहेब म्हणतात की मराठी बोलभाषा आपली चांगली आहे, पण मराठी बोलभाषा अशी चांगली आहे का? आमदारांनी अशा भाषेत बोलायचं का? काय बी बोलायचं, विकास करायचा नाही, विकासाच्या कामाला बोलायचं नाही.
विकास हे आमचे jayantpatil साहेब यांनी 45 वर्ष केलेला आहे. या walva तालुक्यात येऊन बघा, आमच्या कैलासवासी राजाराम बापू पाटील यांनी जत तालुक्यामध्ये पाणी नव्हतं त्या जत तालुक्यात पाणी आणलं. साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना पाणी आणलं. आणि तुम्ही आज त्या विकास करणाऱ्या नेत्यावर तुम्ही एवढं घाण शब्द बोलताय, तुझी लायकी आहे का Padalkar? पडळकरांनी एकच मी सांगू शकतो की तू राजीनामा दे आणि घरात बस आणि walva तालुक्याचा विकास बघायला islampur आत ये, मग तू सांग jayantpatil साहेबांच्या बद्दल कसं बोलायचं, काय बोलायचं. एवढं मी जाहीर निषेध करतो.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.